हाय हॅलो नमस्ते, मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी थोडासा वेगळा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तुम्ही बघत असाल की Zeraki नावाचं जे ब्रँड आहे आजकाल सोशल मीडियावरती ना खूप व्हायरल होत आहे. तुम्ही फेसबुक ओपन करा, इंस्टाग्राम ओपन करा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला Zeraki दिसत आहे. तर याच Zeraki ब्रँडचे मी मंगळसूत्र मागवलेले होते, म्हणजे मनोजने मला बड्डेला गिफ्ट केले होते ते. तर ते मंगळसूत्र कसे आहेत, त्याची क्वालिटी खरंच तेवढी आहे का? आणि तुम्ही बघत असाल की खूप साऱ्या मराठा मराठी ॲक्ट्रेस ज्या आहेत, खास करून सोनाली कुलकल कुलकर्णीला बघितलेलं आहे मी त्याचं ब्रँडिंग करताना, तर खरंच ते वर्थ आहे का आणि क्वालिटी कशी आहे मंगळसूत्राची, मला कितीला पडले, कसे मागवले, कसे मागवायचे आहेत, जर तुम्हाला पाहिजे असतील तर हे सगळं इन डिटेल मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ फार काही मोठा नाही, छोटा आहे, सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पण तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी व्हिडिओज पोस्ट करेल नोटिफिकेशन जे आहे तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि Zeraki brand खरंच कसा आहे तो बघूया. तर हे Zeraki jewels मी मागवलं होतं नोव्हेंबर महिन्यामध्ये आणि यायला याला मला दोन आठवडे लागले. मी ऑनलाईन इंस्टाग्रामवरती यांचं पेज आहे, त्या पेजवर जाऊन मी शॉपिंगमध्ये क्लिक केलं आणि शॉपिंगमध्ये जाऊन त्यांची जी वेबसाईट ओपन झाली त्यामध्ये मला जे जे मंगळसूत्र पाहिजे होते ते मी सिलेक्ट केले. तर यांची बाय वन गेट वन he offer सुरू होती आणि आत्ताही सुरू आहे, मला वाटतं ती नेहमीच असते. तर या ठिकाणी मी हे दोन मंगळसूत्र मागवलेली आहेत. आता ही मंगळसूत्र कशी आहेत तर ओपन करून बघूया आपण. तर या ठिकाणी पॅकेजिंग जे आहे खरंच खूप सुंदर होतं पॅकेजिंग. आणि हे आहे पहिलं मंगळसूत्र, म्हणजे असं नाजूक आहे आणि जेव्हा तुम्ही एखादी नाजूक साडी किंवा मग पार्टीवेअर साडी घालता किंवा पार्टीवेअर कपडे घालताना त्यावरती तर हे मंगळसूत्र भारी दिसणार आहे. आणि माझ्या बड्डेसाठी मी हे मंगळसूत्र घातलं होतं, बड्डेला हे मंगळसूत्र घातलं होतं आणि हे मंगळसूत्र ना खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. तर या दोघांची क्वालिटी कशी आहे, क्वालिटी अप्रतिम आहे. पण हे दोन्ही मंगळसूत्र ना गोल्ड प्लेटेड नाही आहे तर रोज गोल्डमध्ये आहेत, प्रॉपर गोल्ड नाही आहेत, रोज गोल्डमध्ये आहेत. पण घातल्यानंतर गळा नाजूक वाटतो, आपण नाजूक दिसतो आणि समोरच्याला ना हे मंगळसूत्र भारी वाटतं. म्हणजे एक बोलतात ना की एकदम असं युनिक मंगळसूत्र आहे, क्वालिटी उत्तम आहे आणि बाय वन गेट वन आहे. सेवन नाईंटी नाईनला मला हे दोन मंगळसूत्र पडलेली आहेत आणि शिपिंग चार्ज अजिबात नव्हता. तर तुम्ही इंस्टाग्रामवरच्या यांच्या Zeraki पेजला व्हिजिट करू शकता आणि हे मंगळसूत्र मागवू शकता, वर्थ it आहेत.
तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटला असेल आणि जर तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल तर मी लिंक कमेंट बॉक्समध्ये देईलच, मला कमेंट करून विचारा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.